गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता जस्ट जातोय शॉपमध्ये. तर तर काय करताय रे तुम्ही?
कपडेच बघतोय रे इथे, कपडे घातलेले.
कपडे वगैरे चेंज करतायत इथे, ड्रेसिंग मारतायत. दीप भाऊ पण ड्रेसिंग मारतोय इथे आपल्या.
हे शर्ट कसं वाटतं तुम्हाला? कमेंट करून सांगा. कमेंट करून कडक ना.
हे शर्ट, अरे वाव, खूप छान आहे रे बाबा शर्ट.
नाही याचा आहे रे आई, रोबलचा आहे रे, रेबलचे.
ड्रेसिंग मध्ये चालू आहे. भाऊची दीप भाऊन आपले घातले आहेत पूर्ण. काय घातलं दीप भाऊने रे?
काय माहिती आहे,
काय व्हाईट बॉडी घातली आहे आणि काय घातलं खाली ब्लॅक पॅन्ट आहे. मी फक्त शर्ट, आपण नॉर्मल असतो भाऊ, साधा आहे आपण. हे राजा फुल स्टँडर्ड लागतात भाऊ सगळे आपले फटाफट. तर जरा आता मित्र जातोय आता शॉपमध्ये. ये ना इथे शॉपला जातोय आपण, ये ना. किती वेळ काढतोय रे इथे राजा? जरा आपला भाऊ ड्रेसिंग बघू शकता तुम्ही याची, फुल हार्ड आहे, कडक.
चला कडक वाटतंय ना.
कमेंट करून नक्की सांगा मला दीप भाऊची ड्रेसिंग कशी वाटली तुम्हाला. तर आता मित्र मी पण जातोय आता, खूप भारी वाटतंय मॉर्निंगला दुकानात जायला. चला, ए आला की नाही तो? येतोय, ठीक आहे ठीक आहे. किती वेळ लावतोय? चला आलाय राजभाऊ आपला. तर किती वेळ लावला राजभाऊ?
अरे गाडी चालू होत नव्हती.
चालू कशी होत नव्हती तुला? चला आता आम्ही जातोय आता.
ए भाई हा डबा घे, डबा घे.
तर मित्र आम्ही चाललोय दुकानामध्ये आता, शॉपमध्ये चाललोय,
शॉप मध्ये चाललोय, सॉरी शॉप मध्ये चाललोय.
हळू दे ना गाडी.
लॉकर वगैरे
जातोय शॉपमध्ये आपल्या. शॉपमध्ये जस्ट आलोय मी, तर गर्दी वगैरे नाही आहे.
बाय.
तर आपले भाऊ पण आलाय, तेव्हा भाऊ इथे.
कोण आहे घरी? हे घरी कोण आहे?
राजभाऊ केस कापतोय इथे, केस वगैरे चालू आहेत फटाफट. मामा नाश्ता केला तू? मामा नाश्ता, राजभाऊ नाश्ता केला का तू?
हो केला मी.
नाश्ता केला. आपला भाऊ पण इथे आलाय, भाऊ पण केस कापतोय आपला, जुना मित्र आहे आमचा. केस वगैरे पण झाले आहेत भाऊचे आपल्या.
मध्ये ह्या पडतात ना रे ते.
तर मित्रांनो सेल्फी स्टिक दिले, तर गिफ्ट म्हणून दिले त्यांनी मला, तुम्हाला दाखवतो कशी आहे. तर व्हिडिओ वगैरे हेनेच काढणार होता मी, व्हिडिओ वगैरे पूर्ण ब्लॉग बिक कशी आहे कमेंट करून नक्की सांगा मला.
तर मित्रांनो, आता ह्याच्यावरून व्हिडिओ काढणार आहे मी, तर तुम्हाला दाखवतो कशी व्हिडिओ येतात. मला काय माहिती नाही अजून आहे कशी व्हिडिओ येतात त्याने, तर बघतो ट्राय करून. नमस्कार मित्रांनो, आता आले आमच्याकडे भाऊजी टॅटू काढायला. तर एक टॅटू काढला होता यांच्या, तो आवडला त्यांना, म्हणून दुसरा टॅटू काढायला आले. तो बँड टॅटू आहे मोठा, खूप मोठा आहे टॅटू. तर मला वेळ झाला आहे, पाच पाच ते सात तास झाले आहेत मला. तुम्हाला दाखवतो टॅटू कसा आहे तो. तर तुम्ही बघू शकता हा टॅटू आहे, पूर्ण मोठा आहे, एवढा मोठा पूर्ण टॅटू आहे. तर त्या हातावर काढायचं आहे, लेफ्ट हातावर. दाखवेन तुम्हाला कसं आहे ते.
어떤 거야?
चला तर मी जस्ट टॅटू स्टार्ट करत आहे मी.
असं बसलो.
आता बघून घ्या. चला तर मित्रांनो, जस्ट झाले आहे, पूर्ण लाईनिंग वगैरे कंप्लीट झाली आहे, तुम्ही बघू शकता काहीच. आता पूर्ण भरायचा टॅटू कंप्लीट करायचा आहे, पूर्ण टॅटू आहे, खूप वेळ होणार आहे टॅटू कंप्लीट करायला. तुम्ही लाईनिंग वगैरे पूर्ण बघू शकता, प्रॉपर अशी लाईनिंग झालेली आहे. चला तर मित्रांनो, जस्ट आता टॅटू पूर्ण फिनिशिंग करत आहे, तुम्ही बघू शकता कसं पूर्ण फिनिशिंग करतोय टॅटू. फायनल टॅटू कंप्लीट झाला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता टॅटू कसा काढला आहे मी, पूर्ण बँड आहे.
खाली आहे का?
बघू शकता मित्रांनो टॅटू कसा आहे. तर मित्रांनो फायनल टॅटू कंप्लीट झाला आहे भाऊजींच्या आपल्या. तर आता भाऊजी पण गेले, आता परत एक अपॉइंटमेंट चालू आहे, अपॉइंटमेंट करायची आहे. तर ह्या भावाची अपॉइंटमेंट आहे आपल्या. तर भाऊ नेपाळहून आला भाऊ आपल्यासाठी टॅटू काढायचा त्याला, लांबून आला खूप, आजच आला आहे जस्ट लांबून. तर मित्रांनो आता जस्ट चालू केला टॅटू. तर भावाची ही प्रिंट आहे आपल्या. तर भाऊ काय म्हणशील? ओ भाऊ काय करतोय बघू शकतो रिॲक्शन. तर हे प्रिंट आहे भावाच्या आपल्या. तर मित्रांनो टॅटू कंप्लीट झाला आहे भाऊच्या आपल्या. तर भाऊ पण खूप खुश आहे. तुम्ही टॅटू बघू शकता.
हो.
तर भाऊ पण बघू शकता आपला.
आ काय
भाऊ पण खूप मचवत आहे. आपण दुसरे आहे भाऊ याच्यात खूप मचवत आहेत. मित्रांनो आता इथेच व्हिडिओ एंड करतो. Bye bye.